नमस्कार मंडळी, आज आपण अशी नाश्त्याची रेसिपी बघणार आहोत जी घरातल्या सगळ्यांना आवडेल आणि मेन म्हणजे जास्त भांडी न वापरता अगदी मोजके मसाले वापरून आपण ही नाश्ता रेसिपी बनवणार आहोत. तर चला मग सुरुवात करूयात. तर इथे आपण मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि यामध्ये एक वाटी रवा टाकून घेऊयात. आता त्याच वाटीनं अर्धी वाटी दही टाकून घेऊयात. सोबतच एक वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. एका वाटीने सगळी मापं घ्यायची आहेत. आता यामध्ये एक चमचा मीठ टाकून घेऊयात. मिठाचा अंदाज येत नसेल तर तुम्ही नंतर देखील मीठ टाकू शकता. एक चमचा साखर टाकून घेऊयात आणि इथे एक चमचा खिसलेला आले आणि एक हिरवी मिरची तोडून टाकायची आहे. आता हे मिक्सरमध्ये 3 ते 4 मिनिटांसाठी फिरवून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण तयार आहे. तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीची ठेवायची आहे. यापेक्षा जास्त पातळही नाही आणि जास्त दाटही नाही. आता आपल्याला यामध्ये खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा आहे. तुम्ही त्याऐवजी इनो देखील इथे वापरू शकता. तर मी इथे पाव चमचा खाण्याचा सोडा टाकून घेणार आहे आणि सोबतच एक चमचा पाणी टाकून फक्त 2 सेकंडसाठीच मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे किंवा मिक्सरमध्ये न फिरवता तुम्ही चमच्याच्या मदतीने देखील यामध्ये मिक्स करून घेऊ शकता. मी 2 सेकंडसाठीच हे फिरवून घेतलेलं आहे. आपलं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आता ज्यामध्ये आपण बनवणार आहोत त्या भांड्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. तर इथे मी प्लेटमध्ये बनवणार आहे, याकरिता प्लेटला तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मिक्सरच्या भांड्यामधलं बेटर टाकून घेऊयात. बेटर टाकून घेतल्यानंतर थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅसवरती इथे मी पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर ही प्लेट आपल्याला या भांड्यावरती ठेवून घ्यायची आहे आणि झाकून 15 मिनिटे मध्यम आचेवरती शिजवून घ्यायचे आहे. 15 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता छान असं हे शिजलेलं आहे. आता शिजलं नाही हे ओळखण्यासाठी सुरी आपण टाकून बघूयात. सुरी एकदम स्वच्छ निघाली, क्लीन निघाली की समजायचं आपलं हे मिश्रण तयार आहे. गॅस बंद करून घेऊयात आणि पूर्णपणे थंड करून घेऊयात. आता थंड झाल्यानंतर हव्या त्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता. मी इथे मुलांना पिझ्झा आकारामध्ये खाण्यात छान लागतं याकरिता पिझ्झा आकारामध्ये कट करून घेत आहे. आणि कट करून घेतल्यानंतर तुम्ही असंच हे खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा तुमच्या आवडत्या चटणीसोबत, सॉससोबत खाऊ शकता. पण मी इथे आणखीन चटपटीत बनवण्यासाठी याला फोडणी देणार आहे. फोडणी दिल्यामुळे अगदी कुरकुरीत असा आपला हा नाश्ता बनवून तयार होतो. तर इथे मी सगळे पीसेस हे काढून घेत आहे. पीसेस अगदी अलगदपणे निघत आहेत. तुम्ही बघू शकता छान याचे पीसेस निघालेले आहेत. सगळे पीसेस आपण असेच काढून घेऊयात. अगदी परफेक्ट अशी जाळी याला पडलेली आहे. तुम्हाला मी जवळून दाखवते, मस्त अशी जाळी बनलेली आहे. सध्या उन्हाळ्यामध्ये काय होतं की आपल्याला जास्त वेळ किचनमध्ये उभं राहायचं होत नाही, कारण की गरमी तेवढीच आहे त्यामुळे. तर इथे तडका देण्यासाठी, फोडणी देण्यासाठी पॅनमध्ये अगदी एक छोटा चमचा तेल टाकून घ्यायचं. त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, 1 चमचा चणा डाळ टाकून घ्यायची.
आणि सोबतच तुम्हाला जर तिखट हवं असेल तर हिरवी मिरची किंवा लाल तिखट तुम्ही वापरू शकता. 3 ते 4 कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची आणि छान अशी फोडणी परतवून घ्यायची. फोडणी परतली की जे पीसेस आपण करून ठेवलेले होते ते पॅनमध्ये टाकून घ्यायचे आणि मध्यम आचेवरती 2 मिनिटांसाठी एका बाजूने भाजून घ्यायचे. आता एका बाजूने भाजून घेतल्यानंतर छान असा कलर येतो, कुरकुरीत होतात आणि पलटी करून देखील आपल्याला दुसऱ्या बाजूनेही आपल्याला छान असा गोल्डन कलर येऊसपर्यंत भाजून घ्यायचा आहे. फक्त 3 ते 4 मिनिटे लागतात, मस्त कुरकुरीत होतात. आता हे छान असे कुरकुरीत झालेले आहेत. गॅस बंद करून घेऊयात आणि हे काढून घेऊयात. तर बघू शकता अगदी मोजके मसाले वापरून कमी तेलाचा वापर करून उन्हाळ्यामध्ये आपण पटकन होणारी अशी नाश्ता रेसिपी बनवलेली आहे. नक्कीच ट्राय करून पहा, घरातल्या सगळ्यांना आवडेल. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात आणि तुमच्या आवडत्या चटणीसोबत सर्व करा. मी इथे टोमॅटो केचप सोबत सर्व केलेलं आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.